आणि आयुक्त हे असे आयुक्त मिळणं म्हणजे हे पुणे महानगरपालिकेचं भाग्य आहे. असे आयुक्त जे ज्यांचा अनुभव बघितला तर प्रधानमंत्री आवा-, प्रधानमंत्री ऑफिसमध्ये ज्यांनी काम केलंय तिथं निवडताना जे सगळ्यातले बेस्ट असतात, त्या भारतातले जे प्रशासन सेवेत चांगले असतात ते निवडले जातात आणि असा आयुक्त आपल्याला लाभलेला आहे. आणि अशा आयुक्तांचा आपण जास्तीत जास्त पुण्याच्या सेवेसाठी उपयोग करणार आहोत का नाही हा प्रश्न खरा आहे. साहेबांनी चार्ज घेतल्यापासून प्रत्येक दिवस आणि प्रत्येक रात्र हे लोकांची सेवा आणि महानगरपालिकेची सेवा सगळ्यात बेस्ट कशी करता येतील याच्याकरता सतत प्रयत्न. म्हणजे सॅटर्डे नाईट सकाळी सहा वाजता त्यांचा दिवस सुरू होतो. सकाळी सहा वाजता आमच्या अनेक सहकाऱ्यांबरोबर त्यांची साईट व्हिजिट होतात. त्याच्यानंतर दुपारपासून त्यांच्या मीटिंग्स आणि कसं पुणे शहर सुधा-, सुधारता येतील, नागरिकांना कशा चांगल्या सो-, सोयी सुविधा देतील याचं सतत काम करणारे असे आयुक्त. आणि म्हणजे मी म्हणतो की असा म्हणजे अनेक कार्यक्रमात मी त्यांच्याबरोबर होतो, इतकं उत्कृष्ट मराठी आणि म्हणजे मलाही लाजवेल असं, म्हणजे आपण जे महाराष्ट्रीयन आपण आहोत तर हे मा-, महाराष्ट्राचा सुपुत्र असा, अ, सुपुत्र असा आयुक्त आपल्याला लाभलेला आहे. आणि कालची घटना तर मी शेजारीच होतो, म्हणजे मी मीटिंगला नव्हतो, परंतु एक शहराचा अत्यंत जटिल असा प्रश्न आहे स्वच्छतेचा, त्याच्या संदर्भात एक बैठक चालू असताना कुणालाही न विचारता आणि आपण कुठले तरी मालक आहोत अशी हवा घेऊन जे लोक तयार झालेले आहेत, इथं कुणीच मालक नाही. प्रत्येक आम्ही प्रत्येक अधिकारी असो, कर्मचारी असो, हा जनतेचा सेवक आहे आणि तशा पद्धतीने काम करत असतो. पण आता काही लोकांची अशी एक पिढी तयार झाली, पिढी म्हणण्यापेक्षा काही एक अशी पिलावळ तयार झालेली आहे की ते आम्ही जनतेचे मालक आहोत. जनतेचे मालक नाही, इथं भारतामध्ये जनता मालक आहे आणि आपण सगळे सेवक आहोत.